नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संत नगरी शेगावला या ठिकाणी जातोय. खामगाव मधनं या ठिकाणी लाखो भाविकांचा या ठिकाणी जनसमुदाय या ठिकाणी श्रींच्या पालखी दरम्यान या ठिकाणी जातोय. आपण बघतोय श्री गजानन जय गजाननच्या घोषामध्ये आज सर्व मंडळी येथे या ठिकाणी भाविक भक्त जात आहेत. काय सांगणार, आज या ठिकाणी स्वच्छता करताय?
अ, गजानन महाराजची वारी जे पंढरपूरवरून शेगावला येत आहे, तर त्यानिमित्त बा भक्तांची गैरसोय होऊ नये आणि जे बाकीचे जे मंडळी आहे कोणाच्याही आरोग्यासाठी धोका निर्माण होऊ नये पालखी गेल्यानंतर, हा उद्देश घेऊन आम्ही मानवोत्थान सेवा समिती शाखा खामगावच्या वतीनं ही स्वच्छता अभियानाचं कार्य जे आहे हे राबवत आहोत. कारण महाराजजीचा उद्देशच आहे एक राष्ट्र, एक ध्वज, एक आत्मा. सगळ्यांचा आत्मा एक आहे, मानव एक आहे. कारण याला नावच दिलेलं आहे मानव धर्म. मानव धर्म म्हणजे कोणताही भेदाभेद न करता गजानन महाराजची शिकवण तेच आहे. जीवाशिवात सगळ्या याच्यात समाज बा भगवंताला पाहणं, तसं हे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, मग सगळ्यात जर देव आहे तर बा सगळ्याचं आरोग्य सुद्धा चांगलं राहावं हा मूळ उद्देश आहे.
नाही, आपल्याला कसं कसं वाटतंय आज या ठिकाणी ही जी सेवा देत आहे आपण?
मला अतिशय चांगलं वाटत आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा अ, शेगावच्या खामगावच्या वतीने आम्ही आज सेवा इथे दिलेली आहे आणि सेवा करून आमचं एक अ, परमभाग्य म्हणू की आम्हाला गजानन महाराजच्या चरणी एवढी सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि आश्रमाचे सुद्धा आम्ही अ, आभार मानतो की त्यांनी आम्हाला सेवा करण्याची एवढी संधी दिलेली आहे.
सर, काय संदेश देण्याचा देणार आजच्या दिनी या ठिकाणी आपण ही जी सेवा या ठिकाणी करताय, कारण की आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे.
आणि एकाच शब्दात आटोपता येतो. संत गाडगे महाराजांनी जे सांगितलं होतं स्वच्छता अभियान, त्याचं सार्थक झालं असं मला वाटते.
मित्रांनो, गाडगे बाबांचा जो संदेश आहे ते संदेश या ठिकाणी देण्याच्या माध्यमातून हे करतात. काय सांगणार ताई, आज हा जो झाडवा आपल्या हातामध्ये आहे, आज या ठिकाणी आपण झाडेमध्ये या ठिकाणी स्वच्छता करतात, जसं या ठिकाणी आपण घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने एक संदेश या ठिकाणी चांगला देत आहे आपण.
हो, हे आपलं महाराष्ट्रात संतांची भूमी म्हणून ओळखले जाते, त्यात गाडगे महाराजांचा आम्ही वारसा थोडाफार प्रमाणात चालवण्याचा प्रयत्न करत आहे गुरु महाराजांच्या मार्गदर्शनाखाली.
तर आपण काय सांगणार?
आपण ज्याप्रमाणे स्वच्छता अभियान पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतो, मानव उत्थान सेवा समिती अशी संस्था आहे का जे आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मुख्य काम त्या ठिकाणी करतात. ज्याप्रमाणे आपल्या अंतरात्म्याची स्वच्छता करावी त्याचप्रमाणे बाहेर जी आहे ती स्वच्छता सुद्धा असली आवश्यक आहे. त्याच्यामुळे मानव उत्थान सेवा समितीच्या वतीने दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवतो. सोबत यावर्षी जिल्हा परिषदेच्या वतीने मी मुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा जिल्हा परिषदेच्या वतीनं सर्व संस्थांना, सर्व सेवाभावी संस्थांना सुद्धा आवाहन केलं जिल्हा परिषदेच्या वतीनं की त्यांनी यामध्ये सहभागी व्हावं. मानव उत्थान सेवा समितीने आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्यांच्या प्रतिसादानुसार आज आपण हे स्वच्छता अभियान या ठिकाणी प्रत्यक्षात होताना आपण पाहत आहोत. सोबतच या रूटवर जेवढ्याही ग्रामपंचायती आहेत सगळ्या ग्रामपंचायतीला तशा सूचना दिल्या आहेत आणि सगळ्या ग्रामपंचायतींनी त्यांचे त्यांचे स्वच्छता पथक प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. तसं पूर्ण रस्त्याचं हे नियोजन करण्याचं त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीनं नियोजित आहे आणि भरपूर संस्थांनी आम्हाला त्यासाठी मदत केली. त्या सगळ्या संस्थांचं या ठिकाणी मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी पुरवठा म्हणून धन्यवाद व्यक्त करतो. मानव उत्थान सेवा समिती यांनी सुद्धा या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिला, त्यांचे सुद्धा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
Okay, thank you sir. Sir, आपण काय सांगणार, कारण की युवक आणि युवतींना काय संदेश देणार, कारण की हा स्वच्छतेच्या माध्यमातून?
आता युवक आणि युवतींना जो संदेश द्यायचा आहे, जसं आपण बघितलं, आता आपण ज ज्यावेळेस मंदिरात जातो शेगावला, तर मंदिरामध्ये पण आपण बघतो जे सेवाधारी आहेत ते एकदम मंदिरामध्ये पण एवढ्या मोठ्या परिसरामध्ये ते एकदम स्वच्छता ठेवतात. तर आपण आज जी पालखी दोन महिन्यांचा प्रवास करून पंढरपूरवरून विठुरायाची भेट घेऊन परत मंदिरा म्हणजे गजानन महाराज हे आपल्या गावी येतात, तर त्यावेळेस जे युवक युवती हे जे पैदल वारीमध्ये जातात, सहभागी होतात, त्याच युवक युवतींनी जर थोडाफार हातभार लावून जर मागे स्वच्छता वगैरे करत गेलो तर आपला देश पण आणि आपली भूमी पण ही स्वच्छ राहील आणि सर्वांच्या मनामध्ये जे अस्वच्छता म्हणजे काही म मलिन असतात तर ते पण जसं आपण एखादं कार्य सत्कार्य केलं तर आपल्या मनामधील जो भाव आहे हा एकदम स्वच्छ आणि निर्मळ असतो. तर तेच एक स्वच्छतेचं महत्त्व संत गाडगे बाबांनी सांगितलेलं आहे. गजानन महाराज मंदिरामध्ये पण आपण बघू शकतो आणि आमचे जे स सद्गुरू आहे सत श्री सतपालजी महाराज यांनी पण तोच संदेश सर्व जनतेला आणि सर्व युवक युवतींना दिलेला आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. आपण थेट या ठिकाणी त्यांना बोलवलेलं नाही, परंतु जे काय या ठिकाणी करतायत त्याचा कार्याचा कुठेतरी या ठिकाणी उदो उदो या ठिकाणी गौरव या ठिकाणी झाला पाहिजे, हाच प्रयत्न या ठिकाणी बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. काय सांगणार, हा जो एक सुंदर संदेश या ठिकाणी देत आहे आपण?
आमचे गुरु महाराज सद्गुरुदेव श्री सतपालजी महाराज हरिद्वारचे आहेत आणि ते जशी आपण बाहेरची स्वच्छता, आमचे सगळ्याच ठिकाणी असं स्वच्छता अभियान राबवल्या जातात आणि सगळं जिथे जिथे भारतामध्ये सर्व ठिकाणी आमचं मानव धर्माचा आश्रम आहे. आणि जशी आपण बाहेर स्वच्छता बघत आहोत, बाहेर स्वच्छ पाहिजे, तसं आतमध्ये पण स्वच्छता पाहिजे म्हणून सांगितलं आहे. जसं आपल्या घरात भांडे आपण दिखावटी नाही करत, स्वच्छ ठेवतो, तसं आपला आंतरिक जे आत्मा आहे तो पण तृप्त स्वच्छ करण्यासाठी कशाचं तर परमपिता परमेश्वराचं नाम आहे की जे ज्ञानेश्वर माऊलीने पण दिलं होतं. की ते म्हणतात लोपले ज्ञान जगी तर नेनंती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. तर ते पांडुरंग आपल्या आतमध्ये आहे, परंतु आम्हाला दाखवणारे पाहिजेत म्हणून सांगितलेलं आहे. आणि ते आमचे गुरु महाराजी दाखवतात आणि त्याचा आम्ही ज्ञा आत्मज्ञानाचा आम्ही प्रचार करतो आहे. तर कुठे करतो आम्ही? पूर्ण विश्वामध्ये करत आहेत. आमचे गुरु महाराजी सद्गुरुदेव श्री सतपालजी त्यांचा परिवार पूर्ण या ज्ञान मार्गामध्ये लागलेला आहे. त्यांचे साधू संत आहेत, ते अनेक शिष्यगण पण आहेत आमचे गुरु महाराजी.
बालगोपालांना काय संदेश देणार आज गुरु महाराजांनी?
त्यांना सांगते, युवा पिढींना पण रा करण्यासाठी सांगितले की त्यांनी पण परमपिता परमेश्वराच्या नामाला जाणलं पाहिजे. पहिली पायरी आपली तीच आहे की लहानपण, ज्यासाठी कबीरदासजी म्हणतात अगली छोड दे पिछली छोड दे बीच की पकडले, की जी बाल्यावस्था खेळण्या कुदण्यात जाते, परंतु त्यांनी पण प्रसायदान म्हटलेलं पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज कसे पद्मासन लावून ज्ञान करत आहे तसं त्यांनी त्यांना पण आपण, आणि ते आईवडिलांचं कर्तव्य आहे त्या लहान मुलांना वळणावर लावणं, सत्संगामध्ये घेऊन जाणं, कुठे मंदिरात घेऊन जाणं, म्हणजे त्यांना पहिली पायरी ती शिकवली पाहिजे. सर्व तर शिक्षण तर शिकतं शिकतं ते तर शाळेत गेल्यावर मिळतं, परंतु व्यवहारिक ज्ञान आईवडिलांनी दिलेलं पाहिजे.
मित्रांनो, बालसंस्कार या ठिकाणी महत्वाचे असते आणि बालसंस्कार जे प्राथमिक शिक्षण जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे, असा उद्देश या ठिकाणी या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न आहे. बाबा, आज मंदिर ट्रस्टच्या वतीने हा जे जल वाटप या ठिकाणी होत आहे, काय सांगणार आज श्रींच्या पालखी दरम्यान?
बस येणाऱ्या भाविक भक्तांचा त्यांना जे आपलं स्थान आहे कुबेर मंदिर, या परिसरात इतक्यात पाणी नाही. आतापर्यंत मी शंभर कॅना वाटले आणि कमीत कमी दहा किलो चॉकलेट वाटले वाटले. फक्त कुबेर कुबेरांचं त्यांना सगळ्यांना आशीर्वाद लाभो आणि गजानन महाराज त्यांना सगळ्यांना आशीर्वाद ठेव, सुखी ठेव, शांती त्यांचं त्यांच्या सर्व मनोकामना गजानन महाराजांनी पुरे करायला पाहिजे ही मी अपेक्षा करतो. गजानन महाराजाकडे ही प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी पालखीमध्ये आपण सहभागी झालेला आहे. श्रींचा आज या ठिकाणी भला मोठा या ठिकाणी उत्सव या ठिकाणी साजरा होतोय, काय सांगणार?
आज अशा परिस्थितीमध्ये सगळ्या भाविक भक्तांच्या मनात इतकी उत्सुकता असतात की श्री माऊलीच्या पालखीमध्ये किती वर्षाचे तरुण आणि वयस्कर हे सगळे चालतात आणि माऊली चालून घेते. त्याच्यामुळे असा अनुभव आहे आम्हाला पाच वर्षापासून की आम्ही माऊलीची एकही पालखी सोडत नाही.
बरं, काय सांगणार आज या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामधल्या मंडळींना काय संदेश देणार?
आज धार्मिक आणि आध्यात्मिक जे जे उत्सुकता नाहीये वारीमध्ये चालायची ते सुद्धा चालायला लागतात. एक आणि एक गजानन महाराजचं वैशिष्ट्य असं आहे शेगावचं की प्रत्येकाच्या मनात मनामनात माऊली तरुण ज्यादा आहे, कारण माऊलीचे एक उत्सुकताच तशी आहे ना, त्याच्यामुळे तरुण वर्ग ज्यादा आहे याच्यामध्ये.
बरं, तरुणांचा उत्साह जास्त दिसतोय.
पूर्ण मंडळी तरुण बी आहे, वयस्कर बी आहे, मध्यमवर्गीय बी आहे, सगळं महिला मंडळ, पण माऊलीचे दर्शन घेतलं म्हणजे पूर्ण पाहून होतात हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, हे पायी चालणारे हे भक्त आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपण कुठून आलात काका?
चिखली सोबत.
अच्छा, बरं, काय सांगणार, कसं वाटतंय आज?
काय अगदी आनंद वाटतो.
किती वर्षापासून येत आहे?
मी माझी पहिली
बरं, समाधान वाटतंय?
एकदम चांगल्यापैकी.
बरं, श्रींकडे काय प्रार्थना काय करणार आज?
इकडे काय नाही बाबा, सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा समाधान.
सगळ्यांना आनंदात ठेवा, सर्वांचं कल्याण हो, अशी पद्धतीची प्रार्थना या ठिकाणी होणार आहे.